नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. माझ्या शेजारी बसलेल्या ह्या आहेत सोनाली धानोरकर ताई, या नागपूरला असतात आणि त्यांच्या शेजारी बसलेल्या ब्लॅक कलरच्या ड्रेसवाल्या त्यांच्या बहीण आहेत, त्या नाशिकला असतात. तर त्या त्यांच्याकडे आलेल्या तेव्हा त्या स्पेशली मला भेटण्यासाठी आलेल्या. तर त्यावेळेस मी त्यांची छोटीशी ही क्लिप घेतलेली. ॲक्च्युली मी समोरच बोलते असं त्यांच्यासमोर नेहमी, पण त्या एवढं छान बोलत होत्या तर मला एवढा आनंद झालेला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. तर मी त्यांच्यासमोर म्हणजे कॅमेऱ्यासमोर काही बोलूच शकत नव्हते, कारण की माझे शब्दच संपले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मिस्टरांचं येवला येथे काम होतं ऑफिसचं, तर ते जात होते. तर ते म्हटले चला तुम्हाला यायचं असेल तर आम्हीही निघालो, कारण की येवला हे शहर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पैठणीसाठी खूप म्हणजे प्रसिद्ध आहे. पैठणीचं माहेरघरच आहे येवला. घराच्या बाहेर पडल्यावरतीच कळतं की किती ऊन आहे बाहेर, प्रचंड ऊन होतं. नाशिकला तर एवढं ऊन जाणवत नाही, पण येवल्याला फार जाणवत होतं. तर आम्ही उसाचा रस पिण्यासाठी रस्त्यामध्ये थांबलो. नाशिक शहर संपल्यानंतरच आपल्याला पैठणीचे स्पेशली पोस्टर मोठमोठे रस्त्यावरती लावलेले दिसतात आणि निफाड तालुका सोडल्यानंतर भरपूर असंख्य असे रस्त्यावरतीच पैठणीचे शॉप्स आहेत. तर तुम्ही बघू शकतात इतके आहेत की जिकडे नजर जाईल ना तिथे पैठणीचेच दुकानं दिसतात आपल्याला. महाराष्ट्र शासनाने देखील येवला गावातील पैठणी व्यवसायाला चालना मिळावी म्हणून अनेक सवलती व सुविधा दिलेल्या आहेत. तर तिथेच रस्त्यावरतीच नाशिक रोड जिकडे आहे तिथेच हे शॉप आहे आपलं, म्हणजे पैठणीही इथे निर्मिती केली जाते पैठणीची. नंतर पैठणी विकायलाही आहे आणि खादीचे कुर्ते जेंट्स लेडीज यांचं सगळंच आहे. 1000 रुपयाला 4 कुर्ते होते इथे. तर म्हणजे मलाही आवडलेले काही, काही नाही आवडले. जेंट्सचे अतिशय सुंदर असे कुर्ते होते खादीचे, नॅपकिन होते. तर हा ब्ल्यू कलरचा कुर्ता आणि म्हणजे जर आपण 4 कुर्ते घेतले तर 200 रुपयाला एक कुर्ता पडत होता. जेंट्सचाही बघू शकता तुम्ही, छान अतिशय मटेरियल चांगले आहे. तर मी इथून 400 रुपयात 2 कुर्ते घेतलेले.
या केंद्राचे उद्घाटन करण्यासाठी श्रीदेवी आणि बोनी कपूर आलेले. तिथे फोटो लावलेला होता आणि हे हातमाग केंद्र वाटतं. ज्यावेळेस जुळून येती रेशीम गाठी सिरियल सुरू असेल ना, त्यावेळेस तयार झालेलं. तर त्या दोघंही प्राजक्ता माळी, नंतर आदित्य प्रभाकर यांचेही फोटो होते तिथे. तिथेच हा पैठणीचा कारखाना आहे. पैठणीची निर्मिती केली जाते. अतिशय सुंदर अशी ही साडी होती आणि हे काम करणं अतिशय कठीण आहे, कारण मी जवळून बघितलं त्यावेळेस कळलं, डोळे, हात आणि आपण बसतो तर अगदी वाकून हे सगळं त्यांना काम करावं लागत होतं. मी तुम्हालाही म्हणजे तुमच्यासाठी स्पेशली शूटिंग केली की कशा पद्धतीने पैठणी किंवा आपल्या इतर वर्कच्या साड्या तयार केल्या जातात. याच्याच बाजूला पैठणी कशा पद्धतीने बनवायची ह्या रेशमी धाग्यांपासून त्याचं ट्रेनिंग सेंटर पण आहे. पण मी त्याचं शूट नाही केलं, कारण बऱ्यापैकी शूट करू देत नव्हते तिथे. पैठणी साडीला 2000 वर्षांची परंपरा आहे. महाराष्ट्राचे महावस्त्र म्हणून पैठणीला मान आहे. पैठण शहरात रेशमी धागे, सोन्याचे धागे, चांदीचे धागे विणून हे वस्त्र तयार करण्याची सुरुवात झाली. तेव्हापासून या महावस्त्राला पैठणी नाव पडले. महाराष्ट्रात सातवाहन राजांनी त्यापैकी पैठणी साडी रोम, इटली, युरोपातील देशात निर्यात केली होती. त्याबद्दल सोने, चांदी, हिरे मिळत असत. राजघराण्यातील स्त्रिया आणि श्रीमंत वतनदार यांच्या घरातील स्त्रिया देखील पैठणीला पसंती देत असत. नववधूला पैठणी नेसून सासरी पाठवण्याची रीत पेशवा, मराठा साम्राज्यात रुजली होती आणि आजही लग्न समारंभात पैठणीला मानाचे स्थान आहे. धार्मिक कार्यात देखील पैठणीला महावस्त्राचा मान आहे. कोल्हापूरची अंबाबाई, पंढरपूरची विठू माऊली यांना देखील पैठणी वस्त्राने अलंकृत केले जाते. पूर्वी पैठणी केवळ हातमागावर विणली जात असत, पण आजच्या काळात पैठणी हातमागापेक्षा यंत्रमागावर जास्त विणली जाते. आपण कितीही मॉडर्न झालो तरीही आपल्यातल्या म्हणजे प्रत्येक स्त्रीलाच वाटतं की आपल्याकडे अतिशय सुंदर रेशमी धाग्यांनी विणलेली पैठणी साडी हवी, ओरिजिनल. त्या काळी इंग्रजांनी युरोपात तयार केलेले यंत्रावरील कापड भारतात विकण्यास सुरुवात केली.
भारतातील कापडावर कर वाढवले तेव्हा पैठणी व्यवसाय अडचणीत आला होता. पैठणी साडी बनवण्यासाठी जे रेशीम धागे असतात ते कशा पद्धतीने बनवले जातात त्याची संपूर्ण प्रक्रिया इकडे लिहून ठेवलेली आहे. हा लाकडी साचा पण ठेवलेला आहे. तर अतिशय सुंदर आहे सगळं. मला मुलींना दाखवता आलं म्हणजे फारच छान झालं. सुरुवातीला वाटत होतं एवढ्या उन्हात उगाचच आलो, पण हे सगळं बघितल्यानंतर म्हणजे येवल्याला आलेल्याचं सार्थक झालं असं वाटत होतं. रघुजी बाबा पाटील नावाचे संस्थानिक वयाच्या 10व्या वर्षी राजस्थान सोडून महाराष्ट्रात आले. त्यांनी येवलेवाडी स्थापन केली. त्यांनी पैठणहून विस्थापित झालेल्या पैठणी कारागिरांना येवल्यात आमंत्रित केले. त्यांना भांडवल आणि जागा दिल्या. तेव्हापासून येवला शहर पैठणीचे शहर बनले आणि आता जणू ते पैठणीचे माहेरघरच आहे. आज देशातील 80% पैठणीची उलाढाल येवला शहरातून होते. महाराष्ट्र शासनाने देखील येवला गावातील पैठणी व्यवसायाला चालना मिळावी म्हणून अनेक सवलती व सुविधा दिल्या आहेत. आपल्या सगळ्यांसाठी गौरवास्पद आणि अभिमानास्पद गोष्ट आहे की महाराष्ट्रात पैठणीची एवढी मोठी उलाढाल आणि निर्मिती केली जाते. कवयित्री शांता शेळके यांची अतिशय सुंदर आजीची पैठणी ही कविता होती तिथे. ती वाचून दाखवली असती, परंतु खूप मोठा व्हिडिओ झाला असता म्हणून मी ती वाचली नाही. तर त्यानंतर तिथे पैठणीचे प्रकार दिलेले होते. पण पैठणीच्या पदरावरती किंवा पैठणीच्या साडीच्या मध्यभागी जी डिझाईन बघत असतो ते डिझाईनचं नाव दिलेलं होतं. मलाही पहिल्यांदाच माहिती पडलं. बांगडी मोर कलाकृती, अमरवेल कलाकृती, तोता मैना कलाकृती, नारळी रचना, कमल पुष्प कलाकृती. पैठणीच्या कारखान्याच्या उद्घाटनाला हे सगळे मराठी कलाकार आलेले, त्यांचेही फोटो लावलेले होते आणि पैठणी कशा प्रकारे बनवली जाते तेही फोटोमध्ये दाखवलेलं आहे. त्याच्या बाजूलाच पैठणीचं मोठं त्यांनी म्हणजे एक शॉप ठेवलेलं आहे, पण तिथे शूटिंग करणं म्हणजे नव्हतं अलाउड. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथली पैठणी 14,700 रुपयांपासून सुरू होते, इथे विकली जाते पैठणी. तर ते आधीच विचारतात की तुम्हाला म्हणजे पैठणीची प्राईस सांगतात एवढी आहे, तर त्यांचंही योग्य आहे की ते दाखवतील आणि नंतर आपण आपल्या बजेटनुसार नाही घेणार. तर कधीतरी मीही माझ्या स्वतःच्या म्हणजे लवकरच पैशांनी इथे येऊन एकतरी पैठणी घेईल असा निश्चय करून मी इथून बाहेर आली, कारण एवढे पैसे देऊन मला पैठणी घ्यायची नव्हती.
नंतर आम्ही येवला शहरात पाटीलवाडा एरिया आहे, ते मार्केटच आहे, तिथे ना पैठणीचं कापसे पैठणी म्हणून शॉप आहे, तेही प्रसिद्ध आहे.
मुनिया बॉर्डरमध्ये एक 1190 रुपयापर्यंत.
अनेक शॉप आहे तिथे, गल्लोगल्ली भरपूर शॉप्स आहेत. पण मी कापसे पैठणीबद्दल भरपूर ऐकलेलं होतं म्हणून इकडे आलेली.
त्यानंतर कडियल पैठणीमध्ये 1595 रुपयापर्यंत.
हं, हं.
त्याच्यानंतर हे पण कडियल पैठणीमध्ये 2500पर्यंत. त्याच्यानंतर चंद्रकोर पैठणी 1890 रुपयापर्यंत.
हां.
त्यानंतर अशी एक मोराच्या बुटीमध्ये येईल 2290 रुपये. हे पण एक कडियल पैठणीमध्येच आहे, 3790 रुपये, 3850 रुपये. रिच पल्लू येईल.
हां, हां.
त्याच्यानंतर कलांजली पैठणीमध्ये येईल 2890 रुपये. त्याच्यानंतर मुनिया बॉर्डरमध्ये येईल, जे आपण प्युअरची बघतो ना 27-28 हजारच्या रेंजमध्ये, त्याच्यात ही कमी रेंजची मशीन मेड.
हां, हां. हो, हो. हो, हो. मशीन.
हां, हे बघा 3950 रुपये. असा रिच पल्लू येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
ही छान आहे. ही कितीची आहे?
त्याच्यानंतर येईल 4000 रुपये.
4000.
त्याच्यानंतर असे लोटस बॉर्डरमध्ये येईल,
हं, हं.
लोटस बॉर्डरमध्ये 7000 रुपयापर्यंत.
सुंदर आहे.
पदरीला आणि अशी बॉर्डर आहे. त्याच्यानंतर एक मोर आणि लोटस दोन्ही पण आहे बॉर्डरला,
हां, हां.
6000पर्यंत येईल पण.
छान आहे एकदम मस्तच आहे.
असे वेगवेगळे रंग येतील. त्यानंतर ट्रिपल मुनियामध्ये येईल अशी.
हां, हां.
आपण सिंगल मुनिया बघितलं ना, एक ट्रिपल मुनियामध्ये येईल.
हो, हो. हिची काय प्राइस आहे?
येईल एक 4075 रुपयापर्यंत.
हं.
त्यानंतर अशी एक इरकल बॉर्डरमध्ये एक 3090पर्यंत.
हां. छान आहे ही पण.
आणि असे प्रकार आहे पैठणी, सेमी पैठणीमध्ये. प्युअर पैठणी घेतली तर मग 9-10 हजारापासून पुढे येईल.
सेम. बरं.
हँडलूम घेतली तर 12,500पासून पुढे येईल.
हां, हां. हँडमेड पैठणी जवळपास 10 ते 12 हजाराच्या पुढेच होती इथे. इथे पण भरपूर सेक्शन आहेत पैठणी साडीचे. तर आपल्याला कितपत म्हणजे कुठल्या प्राईजमध्ये घ्यायची आहे तर त्यानुसार आपल्याला त्या सेक्शनमध्ये जावं लागतं. तर माझंही असं कुठलंही प्लॅनिंग नव्हतं की मी पैठणी घेण्यासाठी आलीच नव्हती.
काही लग्न वगैरे पण नाही आहे, काही प्रोग्राम पण नाही आहे आता सध्या. पण येवला शहरात पैठणी कशा पद्धतीने बनवली जाते हे मला जाणून घ्यायचं होतं. कसे शॉप्स आहेत इथले. या सुंदर अशा पैठणी साड्या बघून तर मोहातच पडत होती मी. ह्या सगळ्या मशीन मेड होत्या आणि हँडमेड तर म्हणजे खूप हाय रेंजला होत्या. लाखो रुपयाच्या पण इथे साड्या अवेलेबल आहेत. पण मी तिकडे गेलीच नाही सेक्शनमध्ये, कारण की जर घ्यायचीच नाही तर बघून पण काही अर्थ नव्हता. अगदी म्हणजे नॉर्मल 1000पासून तर जवळपास 10,000पर्यंतच्या साड्या मी बघितल्या इथे.
एवढे रंग.
कर ना, दुसऱ्या पण ट्राय कर.
बघा, यात अजून रंग आहे त्यात. हा बोली कलर आहे, हा ग्रीन कलर आहे. हा एक ब्लू आहे.
ग्रीन जास्त उठून दिसतोय ना?
हे खाली त्याच्या पदरावरती डिझाईन असते खरी.
हो, हे मोराची डिझाईन आहे आणि असं बॉर्डरला मुनिया बॉर्डर म्हणतात. ही मुनिया बॉर्डर आहे. हा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये आहे.
हां, आणि हे ग्रीनचं?
ग्रीनचं पण तसंच, रेड आणि मुनिया बॉर्डर.
त्याच्यावरती ब्लू मोर असतील.
पदरावर मोर वगैरे, बॉर्डरला अशी मुनियाची डिझाईन.
दाखवलेल्या साड्यांपैकी मी 3 साड्या फायनल केल्या आणि त्यापैकी एक घेणार होती. तर तेवढ्यात या येल्लो कलरच्या साडीवरती माझी नजर गेली. साधीच साडी होती ती, सिल्कमध्येच, आणि हिरवीही मला आवडलेली कारण ती माझ्या बजेटमध्ये बसत होती आणि येल्लो याच्यातलीच.
कतान सिल्क म्हणतात. 4595 रुपये पडते.
आणि ही
1700-1800 पर्यंत.
असं आहे का?
वरची डिझाईन भारी वाटते मला.
3885 ब्रॉकेटमध्ये येईल.
हां हां बरं.
ब्रॉकेट डिझाईन म्हणतात. पूर्ण एक सारखं डिझाईन आहे.
हे काय सिल्कचंच आहे का हे पण?
आणि सेमी सिल्क, सिल्कचा प्रकार 75 रुपयापर्यंत. 6805.
हा पुढचा भाग होता, ज्यांना म्हणजे पैठणी साडीमधले घागरे घ्यायचे असतील तर त्यांच्यासाठी हा सेक्शन ठेवलेला आहे त्यांनी. अतिशय सुंदर असे घागरे आहेत इथे पैठणीचे.
साडीवरती मॅचिंग पर्सही इथे सुंदर होत्या. इथे घागरा लावलेला आहे, तुम्हाला तो दिसलाच असेल, मस्तच होता कलर कॉम्बिनेशनने. लग्नासाठी अनेक जण इथे साड्या घ्यायला आलेले, भरपूर गर्दी होती. साड्यांचे तर इतके प्रकार होते इथे पैठणीमध्ये, म्हणजे सगळंच बघून असं वाटत होतं कुठली खरेदी करावी हे समजतच नव्हतं. नंतर मी पैठणी साडीचा सेक्शन सोडून दिला आणि आपल्या नॉर्मल साड्या ज्या असतात की आपण इझिली वेअर करू शकतो अशा साड्यांच्या सेक्शनमध्ये आली. साड्या दाखवणारे दादा इतके चांगले होते की ते अजिबात कंटाळा करत नव्हते. घ्यायची तर एकच साडी होती, पण ते मला त्यांनी असंख्य अशा साड्या दाखवल्या. तर मी पैठणी न घेता या सेक्शनमध्ये आली साडी घेण्यासाठी की मी जी इझिली घालू शकेल आणि महत्त्वाचं म्हणजे कधीही कुठेही जाताना पैठणी साडीमध्ये जर खूप पैसे टाकले असते मी तर ती एकच साडी मी किती वेळेस नेसेल असा मी विचार केला. तर मी त्याच पैशांमध्ये 3 साड्या घेतल्या.
हिला नेहमीच ड्राय क्लीन करावी लागेल का?
नाही, नंतर नॉर्मल वॉश केलं तरी चालेल.
ही साडीही अतिशय सुंदर होती. हिचं वर्क तर मस्तच होतं, मला आवडलेली, पण तिची प्राईसही जवळपास 3000पर्यंत होती. तर मी तीही घेणं टाळलं, कारण त्याच प्राईजमध्ये माझ्या दुसऱ्या 2 साड्या बसत होत्या.
ब्ल्यू पण छान आहे. हम्म, हम्म, हम्म.
डोलर.
छान, मस्तच आहे.
आता प्युअर सिल्कमध्ये एक 9890 पासून सुरुवात आहे याची.
हम्म, हम्म. हम्म.
क्या बात.
प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे बघायला भेटेल. हँडलूम जर घेतलं तुम्ही 13-14 हजारापासून पुढे चालू आहे.
तर
13,900 पर्यंत.
ही बघा तिचे धागे इथे वाळलेले.
फ्रंट आणि बॅक साईड आहे बघा, दोन्ही साईड सेम दिसतात बघा.
हा.
ते हँडलूमचं काम आहे.
हो हो, हे तर जाळी लावलेली असते ना.
त्याच्यात तुम्ही मशीनचं बघितलं, हो, मशीनचा पदरीला असं बघा,
हा हा. हो.
धागे वगैरे दिसेल त्याला, असं बुट्टीचा धागा असं लॉक केलेला असतो.
हा.
याची बुट्टी लॉक केलेली आहे.
हो.
नाव नाचरी मोर पैठणी 16,000पर्यंत.
ती उन्नती कुठे गेली?
खेळते ते.
त्याच्यानंतर याची ब्रॉकेट पैठणीमध्ये पूर्ण एक सारखी डिझाईन येईल अशी, अशी 20,950 पर्यंत येईल.
हा. हो.
क्या बात.
त्याच्यानंतर 16,890 रुपये. सगळं प्युअर सिल्क, फक्त आता काही मशीनच्या, काही हँडपेंटिंग.
कितीची हो?
2890.
ती नॉर्मल साडी आहे का?
नॉर्मल आपण तिकडे बघितली होती पैठणीमध्ये, कलंजली ती सेमी कलंजली.
हां हां हां. कलर. हो हो.
अच्छा, अजून ते तिला
छान आहे. कम्पेअर करते. ती टिकेल ना दादा?
हो, काहीच अडचण, कोणतीही साडी घ्या तुम्ही आपल्याकडे, काहीच अडचण नाही.
हे का?
येतो बरं.
पैठणीची काळजी कशा प्रकारे घ्यावी हे मला त्यांनी सांगितलेलं. पैठणी साडी मऊ कापडामध्ये गुंडाळून ठेवावी. पैठणी साडीवर जास्त वेळ थेट सूर्यप्रकाश पडता कामा नये. प्रत्येक वापरानंतर साडी धुण्याची गरज नसते. साडी हाताने न धुता ड्रायक्लीन करावी. कापसे पैठणीमधून मी कुठल्या साड्या घेतल्या मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, कारण की ते तुम्हाला दिसलंच असेल आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नाशिक जिल्ह्यात आलात तर नक्कीच येवला येथे जाऊन पैठणी साडी घ्या. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे सगळंच फ्री आहे. आणि मी घेतलेल्या साड्या तुम्हाला बघायच्या असतील तर तेही कमेंट्स करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते नक्कीच दाखवेल. या गल्लीत जिथे नजर जाईल तिथे सगळीकडे पैठणीचेच दुकानं दिसत होते. भांडगे पैठणीला राष्ट्रपती पुरस्कार मिळालेले आहेत. येवला येथे आल्यास येवला पैठणी केंद्राला नक्की भेट द्या. येथे तुम्हाला पैठणी कशी बनते याची माहिती मिळेल. परत भेटूया अशाच छान व्हिडिओसोबत.